नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप इमोशनल सीन पाहायला मिळत आहेत. जीवाने नंदिनीला फोन केलेला असतो आणि मित्रांनो, त्याची जी आहे ती अशी अवस्था झाली असते, तो नंदिनीला सांगत असतो. पण मित्रांनो, आता नंदिनीला म्हणत असतो, आता कुठे मी तुझ्यात गुंतत चाललो होतो, पण हे सगळं होऊन बसलं. तर नंदिनी म्हणते की आपला गुंता सुटलाय आता. जीवा म्हणतो की अशी प्रेमाची नाती कधीच तुटत नाहीत. आणि जीवा म्हणतो, तुला अजूनही असंच वाटतंय ना की माझं काव्यावर प्रेम आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेव नंदिनी, मी तुझ्या विश्वासघात केलेला नाहीये. लग्नानंतर मी काव्याशी कधीही कोणताही संबंध ठेवला नाहीये. मी माझ्या बायकोच्या रूपात फक्त तुलाच बघितलं आहे आणि तू हे काव्याला देखील विचारू शकतेस. जीवा आता त्याच्या मनातलं सगळं सत्य नंदिनीला सांगतो, तेव्हा नंदिनीलाही खूप रडायला येतं. ते तेव्हा जीवा नंदिनीला पुन्हा घरी यायला सांगत असतो, आता तुझ्याशिवाय मला इथे कोणीच समजू शकत नाहीये, तुझ्याशिवाय मला खूप एकटा पडलोय ग नंदिनी मी, तुला माहिती आहे ना मला असं एकांताची सवय नाहीये. तर तिकडे नंदिनी फास्ट ट्रॅकमध्ये डिवोर्स घेण्याचा भा निर्णय तिने घेतलेला असतो. आता काव्य हे सर्व काही जीवाला सांगते की नंदिनी आमच्या घरी आली नाही म्हणून काय झालं, मी तिच्या घरी जाऊ शकतो ना, असं जीवा म्हणतो. आणि आता सुद्धा जीवा जे आहे ते बॅग भरून नंदिनीच्या घरी जायला निघतो. याचं कारण म्हणजे आता जीवा जो आहे तो नंदिनीच्या घरी राहायला जातो तिचं मन जिंकण्यासाठी. तर बघूया आता पुढे काय होतंय. पण तुम्ही ही मालिका पाहताय का ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.